रसिक मित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar, Amitkumar Shelar YouTube चॅनलवरून आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आपणाला विनंती करतो की आपण जर आज पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आला असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, तसेच आज आपण सिद्धहस्त लेखक माननीय श्री प्राध्यापक युवराज खरात सरांच्या सावज या कादंबरीचा क्रमशः तिसरा भाग आपणासमोर अभिवाचन करीत आहे. तर ऐकूया सिद्धहस्त लेखक माननीय श्री युवराज खरात सरांच्या सावज या कादंबरीचा भाग तिसरा. घागरण बादली हातात घेऊन मी रस्त्याला लागलो. दिवस मावळेपासून अंधार पडेपर्यंत पाण्याच्या टँकरची वाट बघत मी उभा राहून राहून कधी बसून जीव कटाळून गेला. पण मी पण हरलो नाही. टँकर सकाळी कधी आला गेला ती काही कळलं नाही. आता डोक्यावर चंद्र उगवला पण टँकर काय आला नाही. तो कधी येतो जातो काय कळत नाही. त्याला बी गुंडळून ठेवले. आला आला गेला आणि पाणी कोणाला मिळालं कोणाला नाही. टँकरवाल्याला काहीच फरक पडत नाही, पण आमचा राहिलेला जीव जायला लागतो. त्यावेळी मी वर आभाळात बघितलं आणि मनोमनी म्हणलं, बघ बाबा, मागल्या आठवड्यात जिल्ह्याचं पालकमंत्री गावात आलं होतं. कांबळेच्या घरासमोरच्या समाज मंदिराचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते झाले. अहो, अगोदर जुनं होतं, पण त्याची इतकी पडझड झाली होती की पत्र गंजून निखाळलं आणि काही दिवसात ते भांगारात कुणी नेलं? ह्योही माझ्याच पुढं पडलेला प्रश्न होता. अहो, त्याच्या भिंती पडल्या होत्या आणि मागची भिंत तर कमरे एवढी राहिली होती. तिथं फक्त डुकरं, कुत्री आणि गाढवं. म्हणजे कसं आहे, उन्हात फिरण्यापेक्षा तिथं सावलीत बसायची. पालकमंत्र्यांनी काय धडा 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 घोषणा केल्या, 24 तास पाणी आणि लाईट तर जाणारच नाही असं ती म्हणलं. अहो, त्यांचा कार्यक्रम होईपर्यंत लाईट राहिली आणि कार्यक्रम संपवून ती गाडीत बसलं की 0 मिनिटात लाईट बेपत्ता. पुढं 2 दिवस तिनं आल्यासारखं केलं आणि गेली. तिचाही खेळ असा सुरू असतो. सगळेजण आमची परीक्षा बघत आहेत. एकदा का नोकरीला लागलो की आई बापाला घेऊन गाव सोडायचं आणि सुखात जगायचं.
पाण्यासाठी आलो तरी भोवतालची 50 विचार काय शांत बसू देत नव्हतं. घर बसल्या तेवढंच काहीतरी काम करावं म्हणजे तेवढीच मदत म्हणून मी चांगलं मनावर घेतलं. अलीकडे टँकर आल्यासारखा करतो आणि कुठं गडप होतो काय कळायला मार्ग नाही. अहो त्याची झळ गाव सोसतंय, आपणच काय तिरसिंगला लागून गेलोया. पण काहीतरी वेळेवर मिळालं पाहिजे. पण ती नाही मिळालं तर आपल्या जगण्याचा आनंद कधी घेणार? बाप्पा, लाख प्रश्न आहे ती, कुणाकुणाला आपण सामोरं जायचं? माग एकदा मी ग्रामपंचायतीमध्ये गेलो होतो, तेव्हा तिथं त्यांना म्हणलो की आमच्या आळीची पाईपलाईन खराब झाली या, पुढं कवा पाणी येईल तवर नीट करण्यासंदर्भात काहीतरी सांगा. तर तिथं बघा सध्याचा सरपंच होता, तो मला म्हणला, हे बघा, मागच्या पाणी पुरवठ्यासाठी मागच्या सरपंचांच्या काळात 30 लाख रुपये आलं होतं, कुठं गेलं ते विचारा की जाऊन, आणि पुन्हा माझ्यावर ओरडता 15-15 दिवस पाणी नाही. अव त्यानं बी 2-3 आळीला पाण्याचं नळ दिलं, बाकीची बसली बोंबलत, आणि ती पण तुझ्या वार्डातला सरपंच म्हणून झालं, नाहीतर काय. <laughs> सरपंच म्हणले, नाहीतर काय. माझ्या रागाचा पारा कसा चढत गेला माझं मलाच कळलं नाही. तसं तो म्हणला, शांता, अरे आम्हाला माहिती सगळ्या गावाचा कारभार आम्हाला बघायचंय. अरे हे आसमानी संकट कुणाच्या हातात आहे का बाबा? बोल की. आणि असत तर काहीतरी इलाज केला असता का नाही? आणि हे बघ, आम्ही राजकारण करताना कोण आपल्या जवळचा कोण लांबचा असला विचार काय डोसक्यात घेत नाही बरं का. तू असं कर, अर्ज दे, काहीतरी करू आपण, कळलं का? त्याचं वाक्य अर्धच राहिलं. पण तालुक्याला आमदारांच्या कार्यक्रमाला जायचं सांगून त्याच्या नव्या गाडीनं धूळ माझ्या तोंडा उडावली. मी मनात म्हटलं, जा बाबा आमदार खासदाराच्या आणि कुणाच्या कार्यक्रमाला जा, आम्ही बसतो अशी वाट बघत. मी पाण्यासाठी जिथं उभा होतो तिथं अगोदरच 2-3 आज्या मिश्री लावत बसलेल्या. त्यांनी मला बघितलं होतं, पण त्या बी हुशार.
बराच वेळ मी बी त्यांच्या बरोबरीनं उभा असल्यानं त्यांना वाटलं असेल की ही पोरग मधी शिरून पाण्यासाठी लुडबुड करल. काहीतरी बोलायचं म्हणून मी एका आजीला विचारलं, आजी टँकर कधी येणार ग? आम्हाला काय ठाऊ बाबा, हं? आलं की पाणी भरायचं. मला पण पाणी भरायचंय. एवढी दोन भांडी भराल का माझी? ठेव ठेव की बाबा, भरीन आणि माझ्याच घरला नेईन. आईला मला आला हसायला. म्हातारपणात पण आजीला या ना त्या गोष्टीचा मोह काही सुटत नव्हता. अहो आजीचंच काय, सगळं तसंच. एवढ्या वेळात मी गावाबाहेरच्या 2 कोसावरच्या विहिरीवरनं चांगल्या 4 खेपा आणल्या असत्या. पण रातचं विहिरीचं जायचं, त्यात लाईट नाही, काय झालं तर म्हणजे एखादं जनावर आडवं जाईल, नाहीतर पायाखाली येईल, काय सांगता येत नाही. अहो 2 थेंबाचं पाणी त्याच्यासाठी लाख मोलाचा जीव जायचा. असू दे बाबा, या देशात वाट बघितल्याशिवाय काय मिळत नाही. आपण जर सावकार मंत्री असतो का नाही तर सगळी यंत्रणा आपल्यासाठी कामाला लागली असती. सामान्य माणसाला कोण विचारते, कोण मिळाला काय कोण जागला काय. आता आपलं तात्या घरातनं न सांगता जात्यात, त्याची काळजी आपल्याशिवाय आहे कोणाला? हा, सगळं सगळं भयान आहे बाबा. जाब विचारायचं तर कोणाला? दिवसभराच्या उन्हानं तापलेली माती थंड व्हायला लागली तसं बरं वाटायला लागलं. सांज टळून गेली आणि आता अंधार अंधार पण त्याच्या पाठोपाठ चंद्राचा पांढरा ठिपका चांगला गोलाकार होऊ लागलेला. गार वारा पण सुटायला लागला. अजून काहीसं बरं वाटायला लागलं, पण हळूहळू पाण्यासाठी गर्दी वाढायला लागली. मी पाण्याची भांडी रांगेत ठेवली, कारण टँकर आला की नांबरानं पाणी मिळायचं. अहो गोरगरिबानं असं नांबरानं घ्यायचं. इतरांनी सरकारी खर्चातून आपल्या घरीदारी एक सोडून 2-3 टँकर मागवायचं. मला लई लय राग येतो, पण करणार काय?
अव कांबळेच्या घराकडं तर नावालाच आला आला आणि गेला गेला. चार थेंब भांड्यात पडल्यासारखं की लगेच टँकरवाला पुढं निघाला. माणसं पाण्यासाठी जमायला लागली तशी कुठली कुठली कुत्री उगाच गोळा झाली. त्यांना बी वाटायचं काहीतरी विशेष असणार आहे. उगाच एकमेकाच्या अंगाला अंग घासत कुणी शिपटी हलवते तर कोण तोंड मोठं करून वराडते. मी पण कधी चंद्राकडं तर कधी माझ्या दोन भांड्याकडं बघत बोटाने माती टोखरायला लागलो. पण ह्या सगळ्या गोष्टीचा मनात राग साठत चालला होता. ह्यो टँकरवाला कुठं लपून बसलाय ती तरी बघू म्हणून मी तडक उठलो. गावाबाहेरच्या रस्त्यानं त्याचा ठाव ठिकाणा बघू लागलो. जरा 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 पावलं उचलत मी कृष्णाच्या ढाब्याकडे चाललो. अहो मागच्या वर्षापासून त्यानं ढाबा सुरू केला होता. तालुक्याची सडक संपली की गावात आत जाणारा रस्ता आणि त्याच्या बाजूला गाड्यांची बरीच गर्दी त्याच्या ढाब्यावर जेवायला थांबलेली असायची. मी गेलो तेव्हा पण अशीच गर्दी होती. त्यांच्या ढाब्याला परवाना मिळाला होता का नाही माहीत नव्हतं, पण सगळं असंच सुरू. आमका आला घाल त्याला जेवायला, तमका आला दे त्याला प्याला, याला मिंदा कर त्याला मिंदा कर, सगळी नुसती गोंधळा गोंधळी. असा विचार मनात आला की जगावसच वाटत नाही बाबा. मी ढाब्यावरल्या गर्दीत टँकरवाला शोधत होतो. पाण्यासाठी तळपायाच्या आग मस्तकाला जात होती. माझं काय कुठून बी आनंद, मी बापलं कुठनं बी आनंद दोन हांड. पण 70-80 वर्षाच्या म्हाताऱ्या आयांचं बायांचं काय करायचं? हं? अव लेकरं झाली की आया बाया कवळ्या जीवाला बाजूला सारत आणि पाण्यासाठी घागर घेऊन पळत. पण ह्यो भाड्या टेबलावर बाटली ठेवून निवांत घोट घेताना मला दिसला. बाटली अर्धी झाली होती आणि बोटात सिगारेट पकडून तोंडातला धूर बाहेर फेकत होता. मी मनात म्हणलं, फेक फेक धूर फेक, अरे तुला एक दिवस कुठंतरी फेकूनच देतो बघ मी. मी त्याच्या जवळ गेलो आणि म्हणलो, हानेकर, अहो गावात सगळेजण तुमची वाट बघत बसल्यात आणि तुम्ही इथं सिगारेट आणि बाटली घेऊन बसलाय, बारे बाबा तुमचं. त्यानं डोळ्याची क्षणभर उघडझाप केली, माझ्याकडे बघितलं आणि म्हणला, तू कोण? मी शांता देसकराचा. अरे पाणी नाही मग गाव काही मेलं काय रे? हा ए नीट बोल की.
अरे टँकर दुपारचा घेऊन येतो ना, मग आता वाजलेत रात्रीचे 10. थांब, तुझ्या विरोधात गावात अर्ज तयार करतो, लोकांच्या सह्या घेऊन तालुक्याला देतो, मग धूर पण निघल आणि पिपाणी पण वाजल. मी म्हणलो. रागा रागानं तसाच बाहेर पडलो, पर कुणाला त्याचं काहीच वाटलं नव्हतं. डाब्यासमोर टँकर उभा असताना कोण त्या टँकरमधलं पाण्यानं पाय धुत होतं तर कुणी चार चाक्या गाडीच्या काचा पुसत होतं. त्यावेळी मोठ्या आवाजात गाणंच लागलं होतं, ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. तवाच काही जण डोलाय लागलेली. रात वाढत चालली होती तसा मी चालण्याचा वेग वाढवला. अव पाण्या वाचून जीव जायची वेळ आली या, पण त्याची कुणाला काळजी ना दया ना माया. आपण भूक लागली तरी हातपाय खुडायचं आणि तहान लागली तरी जीव जाईपर्यंत जिबळ्या चाटून घशातली कोरड भागवायची. आणि हे भाडे मात्र धाब्यावर बसून दारूचा आनंद लुटतायत आणि आपल्यासारख्यानी डोळं सताड उघडं ठेवून बघायचं. एवढंच एवढंच आपल्या हातात. मी वर आभाळात बघितलं तर चंद्र पण माझ्याकडे बघत नव्हता. तो काही वेळासाठी काळ्या ढगाच्या आड गेला, काळ्या ढगाच्या आड गेला.